नमस्कार. सारे शिकूया आणि पुढे जाऊया हे आपलं स्वप्न आहे. ते पूर्ण करण्यासाठी मुलं कधी शिकतात, कशी शिकतात, शिकताना कशामुळे अडतात, असे शिकण्यावर परिणाम करणारे घटक आपल्याला माहिती हवेत. काही घटक आपल्याला आधीच माहिती आहेत. यातले दोन महत्त्वाचे घटक आज आपण पाहणार आहोत. आपली अंगणवाडी कशी असते? अंगणवाडीत संपूर्ण गावातून येणारी मुलं असतात. ती अनेक बाबतीत त्यामुळंच वेगवेगळी असतात. घरातली परिस्थिती वेगळी असते, शिक्षणाचं वातावरण वेगळं असतं, मुलांच्या क्षमता कमी जास्त असतात आणि मुलांच्यात काही कमतरताही असू शकतात. आणि असा वेगळेपणा असूनही ठरवलेला जो अभ्यासक्रम आहे ना, तो सर्वांनी व्यवस्थितपणे पूर्ण करावा असा आपला उद्देश असतो आणि त्यासाठीच तर असते आपली अंगणवाडी. हे साध्य करण्यासाठी काय करायला पाहिजे, तर मुलांना सन्मान देणारं वातावरण पाहिजे, त्यांचं उमेद वाढवणारं वातावरण पाहिजे. या दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. मुलं शिकताना या दोन महत्त्वाच्या गोष्टी जरी लक्षात ठेवल्या ना आपण, तरी त्यांच्या शिकण्यातले बरेच अडथळे आपण कमी करू शकतो. आता याच्यामधली पहिली गोष्ट बघूया. एखाद्या मुलाला विकासात विलंब होतो आहे बरं का, हे आपल्याला ओळखता यायला पाहिजे आणि एकदा का ते ओळखलं तर त्याची लवकर दखल घेता यायला पाहिजे. पुढे काय काय उपाय करायचे हे आपल्याला लवकरात लवकर ठरवता यायला पाहिजे. आणि दुसरी बाब म्हणजे बालकांना सुरक्षा आणि भावनिक सुरक्षितता मिळेल याची खात्री केली पाहिजे. या दोन्ही विषयी थोडी अधिक चर्चा करूया. पहिला मुद्दा आहे विकासातला विलंब आणि त्याची लवकर दखल. अंगणवाडीत येणारी मुलं 3 ते 6 या वयोगटातली असतात. या वयात सर्व प्रकारचा विकास अतिशय वेगाने होत असतो, हेही आपल्याला माहिती आहे. पण विकासाचे टप्पे मात्र कोणी लवकर गाठतं तर कोणी उशिरा. आता उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे की काही मुलं लवकर बोलतात तर काही मुलं खूप उशिरा बोलतात. काही मुलं समजूतदार असतात तर काही शेवटपर्यंत हट्टी राहतात. आणि हे नैसर्गिक आहे बरं का, इथं काळजी करायचं काही कारण नसतं. पण त्याच वेळी आपल्याला लक्ष पण ठेवून राहावं लागतं. कोणाला फार जर विलंब झाला तर दुसरं काही कारण नाही ना, हे आपल्याला पाहावं लागतं. अनेक वेळेला साध्या साध्या अगदी गोष्टी असतात बरं का. तुम्ही पाहिलं असेल की मुलांचं पोट दुखत असतं, डोळ्यावर ताण येऊन डोकं दुखत असतं आणि यामुळे सुद्धा साध्या कारणामुळे मुलं शिकत नाहीत, वर्गामध्ये सहभागी होत नाहीत. पण ते लक्षात घेऊन जर वेळेवर उपाय केले तर शिक्षणाची गाडी लवकरच पुन्हा रुळावर येते. अशी आणखी काही उदाहरणं आठवा बरं. व्हिडिओ थोडा वेळ थांबवा आणि अशी काही जर उदाहरणं आठवत असतील तर ती तुमच्या वहीमध्ये थोडक्यात लिहा.
आता अडथळ्याचा दुसरा आणि अजून एक महत्त्वाचा भाग आपण बघतोय, दिव्यांगत्व, विकासातील विलंब आणि त्याची दखल. विकासात विलंब करणारं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे दिव्यांगत्व. आपल्याला माहिती आहे की अंगणवाडीत ऐकू न येणारी, पाहण्यामध्ये मोठा दोष असणारी मुलं असतात. आसपासचं भान नसणारी काही स्वमग्न मुलं, ज्याला आपण ऑटिस्टिक म्हणतो, तसंच काही मतिमंद मुलं असतात. तुम्हाला माहिती आहे की आपण यांना दिव्यांग मुलं असं म्हणतो. आणि तुम्ही जेवढी नोकरी केली आहे त्याच्यामध्ये नक्कीच अशी दिव्यांग मुलं आपण पाहिलेली आहेत. ती नीट शिकावीत यासाठी आपण काही वेगळे प्रयत्नसुद्धा केलेले असणार. कुठले आपण प्रयत्न केले असतील ते आठवा जरा. व्हिडिओ यासाठी थोडा वेळ थांबवा आणि अशी एक दोन उदाहरणं तुम्हाला जर आठवली तर ती आपल्या वहीमध्ये लिहा. याविषयी आणखी काही मुद्दे आपण पुढे पाहणार आहोत. समजा अशी दिव्यांग मुलं आपल्या अंगणवाडीमध्ये आत्ता आहेत, तर अंगणवाडी ताई म्हणून आपण काय करू शकतो आणि ती चांगली शिकण्यासाठी काय करू शकतो हे आपण आता पाहणार आहे. आपण दिव्यांग मुलांचा विचार करताना अंगणवाडी त्यांना कशी मदत करू शकते ते पाहूया. यातली पहिली पायरी म्हणजे एखाद्या मुलाचा विकास इतर मुलांच्या तुलनेने खूप लांबला असेल तर काळजीपूर्वक निरीक्षण करून त्याच्या नोंदी करायला सुरुवात करायला पाहिजे. आपल्याला माहितीच आहे की जागतिक आरोग्य संघटनेने अशी मुलं ओळखण्यासाठी एक प्रश्नांची यादी केली आहे. 10 प्रश्न आहेत बघा त्याच्यामध्ये. ही यादी वापरून मुलांचं निरीक्षण जर केलं तर दिव्यांग मुलं ओळखणं थोडं सोपं होतं. मुलांची शिकण्याची समस्या, समजा दिव्यांग मुलं आपण ओळखली आणि मुलांची शिकण्याची समस्या जर कायम राहिली तर मुलांच्या कुटुंबियांशी नंतर बोलायला पाहिजे. मात्र बोलताना एक काळजी घ्यायला पाहिजे, एकदम मानसिक धक्का त्यांना बसणार नाही, त्यांना धीर वाटेल अशा प्रकाराने बोलायला पाहिजे. ज्यावेळी गरज वाटेल त्यावेळेला घरच्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे. समजा बालरोग तज्ज्ञांना भेटायचं असेल तर तसा सल्ला त्यांना द्यायला पाहिजे. समजा बालरोग तज्ज्ञांना भेटल्यानंतर, डॉक्टरांना भेटल्यानंतर काही निश्चित निदान झालं तर त्यावेळी मग कुटुंब, शिक्षक आणि डॉक्टर या तिघांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यांनी एकत्र येऊन त्या मुलाच्याबद्दल पुढे काय करायचं हे ठरवायला पाहिजे. ठरलेल्या नियोजनाप्रमाणे समजा आपण काम करायला सुरुवात केली तर अजून एक पथ्य म्हणजे याच्या सगळ्याच्या नोंदी नीट ठेवायला पाहिजेत. याचं कारण असं की ज्या ज्या वेळेला ज्या ठिकाणी त्या संदर्भासाठी लागतील त्यावेळेला आपल्याला ते दाखवता आल्या पाहिजेत. आता अभ्यासाच्या बाबतीत एक गोष्ट जी पालकांशी आपल्याला बोलायला पाहिजे.
की त्या मुलाच्या बाबतीत वैयक्तिक अशी अभ्यास योजना आपल्याला तयार करता यायला पाहिजे आणि त्यासाठी पालकांशी बोलून त्या मुलाला रुचेल, पचेल अशी शिक्षण योजना आपण तयार करू शकतो. समजा दिव्यांगत्वाचं स्वरूप बरंच गंभीर असेल तर मग कुटुंब आणि डॉक्टर यांच्याशी नेहमी संपर्कात राहावं लागेल आणि त्याचा पाठपुरावा करावा लागेल. या मुलांना शिकताना मर्यादा पडतात. या मर्यादांच्या अंगणात त्यांचं शिक्षण खंड न पडता कसं करता येईल? मुलांना शिकण्याचा आत्मविश्वास राहायला पाहिजे, यासाठी वर्गात काय करता येईल याविषयी पण आपण काही मुद्दे बघणार आहोत, ते पुढच्या स्लाईडमध्ये. या मुलांचं शिक्षण होणं हे एक आव्हान असतं. त्यासाठी आपल्याला काय नियोजन करायला पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे मुलांच्याबद्दल जास्तीत जास्त माहिती गोळा करायला पाहिजे. म्हणजे त्यांना काय येतं आणि काय नाही हे आपल्याला समजेल आणि मग त्यांना त्यांना झेपतील, त्यांना जमतील अशी छोटी छोटी कामं, कृती त्यांना आपल्याला देता येतील आणि ती मुलांना जमली ना की त्यांचा आत्मविश्वास नक्की वाढतो की नाही ते बघा. आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे आपली वागणूक प्रेमळ पाहिजे. मुलाला जवळ बसून घ्या, बोलताना अगदी सोपी भाषा वापरा. एखादी छोटीशी गोष्ट जरी त्यांनी पार पाडली ना तरी त्याचं कौतुक करा, म्हणजे त्याची उमेद नक्की वाढल्याशिवाय राहणार नाही. आपण या मुलांना कृती देताना अशा कृती देऊया की ज्याच्यामध्ये डोळे, कान, त्वचा, म्हणजे आपल्याला माहिती आहे की सर्व इंद्रियांचा, ज्ञानेंद्रियांचा वापर करावा लागेल, अशा कृती आपण देऊया. त्यानंतर या कृती देताना इतर मुलांना आपण जितका सराव देतो त्याच्यापेक्षा थोडासा जास्त सराव आपण त्यांना देऊया. आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट, या मुलांचं समायोजन होण्याच्या दृष्टीने सामान्य मुलांच्या बरोबर मिसळण्याच्या संधी त्यांना जास्तीत जास्त द्या, म्हणजे ती मुलं हळूहळू वर्गामध्ये सामावून जायला मदत होईल. दिव्यांग मुलांशी वागताना कसं वागायचं हे इतर मुलांना थोडंसं व्यवस्थित समजून सांगायला पाहिजे, म्हणजे मग ती त्याला मदत करतील आणि त्याची चेष्टा मस्करी करणार नाहीत. आणि खरं सांगायचं म्हणजे या मुलांना शिकवताना एक त्रिसूत्री, एक मंत्र लक्षात ठेवायला पाहिजे, तो म्हणजे आस्था, आधार आणि त्यांना द्यायचं प्रोत्साहन. हे सूत्र आपल्याला कायम लक्षात ठेवायला पाहिजे. बालकांची सुरक्षा आणि सुरक्षितता. मुलांच्या शिकण्यावर परिणाम करणारे घटक आपण पाहतोय. एक घटक त्याच्यातला आपण बघितला आणि पुढचा घटक आहे मुलांची सुरक्षा आणि सुरक्षितता. शारीरिक आणि मानसिक किंवा भावनिक आपण म्हणू, अशा दोन्ही अंगाने आपण त्याचा विचार करायचा आहे. पहिला मुद्दा असा की अंगणवाडीत बालकांची शारीरिक सुरक्षितता कोणत्या कोणत्या कारणाने धोक्यात येऊ शकते हे खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे. मुलं खेळताना पडतात, एकमेकांशी भांडतात, जिन्यावर पळतात, मारामारी करतात, असे असे अनेक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आले असतील. असे आणखी काही प्रसंग किंवा धोके टाळण्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना नेहमी करत असतो, ती आठवा आणि तुमच्या वहीमध्ये लिहा. दुसरा मुद्दा, बालकांना भावनिक सुरक्षितता मिळावी म्हणजे काय? अंगणवाडीत त्यांना मोकळेपणाने बोलता यायला पाहिजे, वावरता यायला पाहिजे, त्यांना निर्धोक वाटायला पाहिजे, कुठलंही दडपण त्यांना वाटता कामा नये. आणि यासाठी तुम्ही कोणकोणते उपाय करता हे जरा आठवा आणि याविषयी देखील व्हिडिओ थोडा वेळ थांबवून तुमच्या वहीमध्ये मुद्दे लिहा. आपण भावनिक सुरक्षिततेबद्दल बघतोय. भावनिक सुरक्षितता असेल तर मुलांना शिकण्यासाठी योग्य असं वातावरणाचं कोंदण तयार होतं. पण ती राखायची कशी? एक तर आपण मुलांना कुठल्याही प्रकारची शारीरिक शिक्षा करता कामा नये, त्यांना अपमानास्पद वागणूक देता कामा नये. बऱ्याच वेळेला मुलांच्या मनावर दडपण येईल अशा काही जर गोष्टी केल्या तर मुलांचा अभ्यास होत नाही, मुलं शिकण्यामध्ये समरस होत नाहीत, त्यांना भीती वाटेल अशी कोणतीही कृती आपल्या हातून कळत न कळत घडू नये. सर्व मुलांना कृतीमध्ये सहभागाची समान संधी द्यावी हे आपण बऱ्याच वेळेला ऐकतो, पण म्हणजे करायचं काय तर ताईंचं आपल्याकडे लक्ष आहे बरं का, असं प्रत्येक मुलाला वाटायला पाहिजे. मुलांशी होणारा संवाद त्यांची उमेद वाढवणारा असेल याची काळजी आपल्याला घेता येते का ते आपण बघूया. आणि काही मुलांचं बरं का, बऱ्याच वेळेला आपण म्हणतो मुलांना रागवायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही, पण काही मुलांचं वागणं जर अयोग्य असेल तर अशा वेळी त्याची दखलसुद्धा घ्यायला पाहिजे आणि त्याची कारणं शोधून ती आपल्याला लवकरात लवकर दूर करायला पाहिजे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे मुलांमध्ये असणाऱ्या उणीवा, व्यंग, इतर काही खाजगी गोष्टी शिक्षक म्हणून आपल्याला माहिती असतात, परंतु आवश्यकता नसेल तर इतर कोणासमोरही आपण त्या उघड करता कामा नयेत. मुलांच्या विकासाला विलंब झाला तर आपण नेहमी जागरूक असतो, पण आता अशा वेळी काय करता येईल याविषयी आणखी काही मुद्दे आपल्याला आता समजले असतील. ही या विषयाची तोंड ओळख आहे. याविषयी अधिक तपशिलावर माहिती आपल्याला घटक क्रमांक 11मध्ये मिळणार आहे. त्यामुळे मुलांच्या विकासातले अडथळे आपल्याला लवकरात लवकर समजतील आणि त्यावर लवकरात लवकर उपाययोजनासुद्धा करता येईल. आपल्या मनातलं सारे शिकूया, पुढे जाऊया ही आपल्या मनातली आकांक्षा, आपलं स्वप्न पूर्ण व्हायला नक्कीच मदत होईल. धन्यवाद.